गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे दहा गुण म्हणजेच दहा फायदे पाहिले होते. त्यामध्ये लवचिकता, सोयीस्करता, विविधता, व्यापकता, कर चुकविणे कठीण, काटकसरपणा, उपभोगावर नियंत्रण, न्याय्य, उत्पादकता आणि उद्योगांचे संरक्षण हे दहा अप्रत्यक्ष कराचे गुण किंवा फायदे आपण पाहिले होते. या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे तोटे किंवा अप्र अप्रत्यक्ष कराचे दोष, डिमेरिट्स ऑफ इनडायरेक्ट टॅक्सेस याविषयी माहिती घेणार आहोत. ज्याप्रमाणे प्रत्यक्ष कराचे गुणदोष आपण पाहिले, त्याचप्रमाणे अप्रत्यक्ष कराचे गुण आपण पाहिले आणि आता या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे दोष पाहणार आहोत. अप्रत्यक्ष कराचा पहिला दोष आपल्याला सांगता येतो तो म्हणजे रिग्रेसिव्ह नेचर, प्रतिगामी स्वरूप. अप्रत्यक्ष कराचं स्वरूप हे प्रतिगामी आहे, कारण अप्रत्यक्ष कराचा श्रीमंतापेक्षा गरिबावर अधिक भार पडतो, अधिक बोजा पडतो. श्रीमंतापेक्षा गरिबाला अप्रत्यक्ष कराचा भार अधिक सोसावा लागतो, कारण गरीब आणि श्रीमंताला अप्रत्यक्ष कर एकाच दराने लावले जातात.
गरिबांची कर भरण्याची कुवत कमी असते, कर देय पात्रता कमी असते. श्रीमंताची कर देय पात्रता अधिक असते, परंतु अप्रत्यक्ष कर मात्र गरीब असो, मध्यमवर्गीय असो किंवा श्रीमंत असो, या सर्वच उत्पन्न गटातील लोकांना अप्रत्यक्ष कर हा समान दराने भरावा लागतो, एकाच दराने भरावा लागतो, एकाच दराने आकारला जातो. श्रीमंताची करदेय क्षमता अधिक असते, त्यांनाही त्याच दराने अप्रत्यक्ष कर भरावा लागतो आणि गरिबांची करदेय क्षमता कमी असते, त्यांनाही त्याच दराने अप्रत्यक्ष कर भरावा. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा श्रीमंतापेक्षा गरिबावर अधिक भार पडतो, अधिक बोजा पडतो. त्यामुळे अप्रत्यक्ष कर हे प्रतिगामी स्वरूपाचे असतात असा दोष आपल्याला अप्रत्यक्ष कराचा दिसून येतो. खरं म्हणजे कराचं स्वरूप हे पुरोगामी असलं पाहिजे, म्हणजे कमी उत्पन्न गटातील लोकांना करामधून सूट असली पाहिजे, मध्यमवर्गीयांना अल्प दराने कर आकारला पाहिजे आणि श्रीमंतांना अधिक दराने कर आकारला. असं कराचं स्वरूप हे पुरोगामी स्वरूपाचं असलं पाहिजे. पण अप्रत्यक्ष कर मात्र गरीब, मध्यमवर्गीय आणि श्रीमंत या तिन्ही वर्गावर समान दराने आकारले जातात आणि गरीब वर्गाची करदेय क्षमता कमी असल्यामुळे या अप्रत्यक्ष कराचा श्रीमंताच्या तुलनेमध्ये गरिबावर अधिक भार पडतो, कारण त्यांची करदेय क्षमता कमी असते. म्हणून अप्रत्यक्ष कर हे रिग्रेसिव्ह नेचरचे असतात, प्रतिगामी स्वरूपाचे असतात. असा अप्रत्यक्ष कराचा पहिला दोष आपल्याला दिसून येतो. त्यानंतर अप्रत्यक्ष कराचा आपण दुसरा दोष पाहूया, अनिश्चितता. अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न हे अनिश्चित स्वरूपाचं असतं. करापासून मिळणारं उत्पन्न हे निश्चित स्वरूपाचं असलं पाहिजे, कारण सरकारला केलेला खर्च भरून काढण्यासाठी करापासून उत्पन्न प्राप्त करावं लागतं. जेवढा खर्च झालेला आहे त्या खर्चाची तोंड मिळवणी होण्यासाठी प्रत्यक्ष करापासून किती निश्चित उत्पन्न मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष करापासून किती निश्चित उत्पन्न मिळणार आहे हे सरकारला माहीत असलं पाहिजे. परंतु अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न हे अनिश्चित स्वरूपाचं असतं, कारण अप्रत्यक्ष कर हे वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये अंतर्भूत असतात. अप्रत्यक्ष कराची रक्कम ही वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समाविष्ट असते, अंतर्भूत असते आणि किमतीमध्ये अप्रत्यक्ष कर समाविष्ट असल्यामुळे एखाद्या वस्तू व सेवावर कराची आकारणी केल्यामुळे त्या वस्तू व सेवांची मागणी किती बदलेल, त्या वस्तू व सेवांच्या मागणीवर काय परिणाम होईल याचा अंदाज करणे कठीण असते.
आणि कर आकारल्यामुळे मागणीवर काय परिणाम होईल, मागणी वाढेल की घटेल, वाढली तर कितपत घट वाढेल, घटली तर कितपत घटेल, त्यापासून मिळणारं उत्पन्न कितपत वाढेल किंवा कितपत घटेल, याबाबतचा अंदाज करणे कठीण असतं. कारण कर आकारल्यानंतर वस्तू व सेवांच्या मागणीमध्ये काहीही बदल होऊ शकतो आणि त्याचा अंदाज करता येत नसल्यामुळे त्याचा अंदाज करणं अप्रत्यक्ष कर आकारल्यामुळे प्रत्येक वस्तू व सेवांची मागणी कितपत बदलेल याचा निश्चित अंदाज करता येत नाही आणि याचा निश्चित अंदाज करता येत नसल्यामुळे अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न निव्वळ किती असेल, निश्चित किती असेल, अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न किती असेल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा हा दुसरा दोष आहे की या कराच्या उत्पन्नाबाबत अनसर्टन्टी आहे, अनिश्चितता आहे. त्यामुळे सरकारला उत्पन्न व खर्चाची तोंड मिळवणी करण्यासाठी अप्रत्यक्ष करापासून एकूण किती उत्पन्न प्राप्त होईल याचा अंदाज करणे कठीण असते आणि अंदाज करणे कठीण असल्यामुळं त्या ठिकाणी या करापासून नेमकं किती उत्पन्न मिळेल हे सांगता येत नाही. त्यामुळे अप्रत्यक्ष कराचा दुसरा दोष आहे तो म्हणजे अनिश्चितता, अनसर्टन्टी. आता आपण अप्रत्यक्ष कराचा तिसरा दोष पाहूया. अप्रत्यक्ष कराचा तिसरा दोष अनार्थिक, अन अनइकॉनॉमिकल. अनार्थिक मीन्स अनइकॉनॉमिकल म्हणजे अप्रत्यक्ष कर हे अनार्थिक असतात. असा तिसरा दोष आपल्याला अप्रत्यक्ष कराचा सांगता येतो. कारण या कराचा आधार हा व्यापक असतो.
विविध वस्तूवर हे कर आकारले जातात. चैनीच्या वस्तू असो किंवा इतर सर्व प्रकारच्या वस्तू असो, जुन्या वस्तू असो किंवा संशोधनातून नवनवीन वस्तू निर्माण होतात अशा नवीन वस्तू असो, म्हणजे पारंपरिक वस्तू असो किंवा नाविन्यपूर्ण नवीन वस्तू असो, अशा सर्वच विविध प्रकारच्या वस्तूवर कर आकारला जातो. आणि हा कर आकारल्यानंतर हा कर छोट्या छोट्या लहान प्रमाणात असंख्य लोकांकडून वसूल केला जातो. छोट्या छोट्या प्रमाणात, लहान प्रमाणात असंख्य लोकांकडून हा अप्रत्यक्ष कर वसूल केला जातो आणि असंख्य लोकांकडून अप्रत्यक्ष कर वसूल करीत असताना त्यासाठी प्रचंड प्रमाणात प्रशासकीय खर्च करावा लागतो. प्रचंड मोठी प्रशासकीय यंत्रणा उभा उभी करावी लागते आणि मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी वर्ग नेमावा लागतो. टेक्निकल यंत्रणा उभी करावी लागते. मग अशी यंत्रणा उभी करीत असताना, प्रशासकीय अधिकारी नेमत असताना छोट्या छोट्या प्रमाणावर अनेक लोकांकडून आणि अनेक वस्तूवरील कर जमा करण्यासाठी प्रशासकीय प्रशासकीय खर्च मोठ्या प्रमाणावर होतो आणि हा प्रशासकीय खर्च मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न आणि अप्रत्यक्ष कर जमा करण्यासाठी येणारा खर्च यांची जर आपण तुलना केली, याचा जर आपण हिशोब केला तर अप्रत्यक्ष करापासून मिळणारी रक्कम आणि ते कर जमा करण्यासाठी येत असलेला प्रशासकीय खर्च त्या ठिकाणी अप्रत्यक्ष कराच्या तुलनेमध्ये प्रशासकीय खर्च मोठ्या प्रमाणावर येतो. म्हणजे अप्रत्यक्ष करापासून वसुलीचा खर्च वजा करता शिल्लक राहणारं उत्पन्न हे अतिशय अल्प असतं. त्यामुळे अप्रत्यक्ष कर वसुलीचा खर्च अधिक आणि अप्रत्यक्ष करापासून मिळणारं उत्पन्न तुलनेमध्ये कमी अशी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळं अप्रत्यक्ष कर हे अनइकॉनॉमिकल आहेत, अनार्थिक आहेत, असा एक दोष आपल्याला अप्रत्यक्ष कराचा सांगता येतो. तर विद्यार्थी मित्र हो, या तासामध्ये आपण अप्रत्यक्ष कराचे तीन दोष पाहिले, तीन तोटे पाहिले. Three demerits of indirect taxes: regressive nature, uncertainty and uneconomical. प्रतिगामी स्वरूप, अनिश्चितता आणि अनार्थिक हे तीन दोष पाहिले. या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासामध्ये अप्रत्यक्ष कराचे आणखी काही दोष अभ्यासूया. धन्यवाद.